नमस्कार, Priyanka's Food Corner मध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत मस्त खमंग आणि खुसखुशीत अशी आणि बिना भाजणीची कधीही न बिघडणारी तांदळाच्या पिठापासून बनवलेली एकदम मस्त खुसखुशीत चकली. ही चकली तेलामध्ये अजिबात विरघळत नाही आणि खायलाही खूप चविष्ट लागते. चला तर मग सुरुवात करूया आपण आपल्या रेसिपीला. त्यासाठी मी इथे एक ताट घेतलेलं आहे. ताटामध्ये आपल्याला तीन वाटी तांदळाचं पीठ घालायचं आहे. आपण इथे कोणत्याही तांदळाचं पीठ यूज करू शकतो, फक्त ज्या तांदळाचा भात चिकट होत नाही असे तांदूळ आपल्याला इथे यूज करायचे आहेत. यानंतर मी इथे दोन वाटी मैदा घेतलेला आहे. यानंतर मी इथे सुहानाचा चकली मसाला वापरलेला आहे. हा मसाला वापरणं एकदम ऑप्शनल आहे, तुम्ही कोणत्याही ब्रँडचा मसाला तुम्ही इथे वापरू शकता. यानंतर चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं आहे. मिठाचा वापर आपल्याला थोडा प्रमाणात करायचा आहे, कारण आपण जो चकलीचा मसाला यूज केला त्या मसाल्यामध्ये पण थोडंफार मिठाचं प्रमाण असतं. यानंतर तीन चम्मच तीळ, एक चम्मच ओवा. ओवा आपल्याला हातावर व्यवस्थित स्मॅश करून घालायचा आहे. यानंतर एक चम्मच लाल तिखट. तिखटाचं प्रमाण आपण आपल्या चवीनुसार थोडंसं कमी जास्त ठेवू शकतो. यानंतर दीड चम्मच आपल्याला इथे जिरे घालायचे आहेत. जिरेही आपल्याला हातावर व्यवस्थित स्मॅश करून घालायचे आहेत. हे सगळं मिश्रण आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. यानंतर आपल्याला इथे अर्धी वाटी कडक गरम तेल पिठामध्ये घालायचं आहे. ज्या वाटीने आपण बाकीचे पदार्थ घेतले होते त्याच वाटीचं प्रमाण आपल्याला इथे वापरायचं आहे. तेल आपल्याला पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तेलाचं प्रमाण आपल्याला इथे व्यवस्थित प्रमाणामध्ये घालायचं आहे. पिठामध्ये जर तेल जास्त झालं तर आपली चकली तेलकट होते. तेल थोडंसं थंड झाल्यावर हाताच्या मदतीने आपल्याला तेल पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तेल पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला चेक करायचं आहे की पिठाचा व्यवस्थित असा मुटका तयार होतो का ते. जर मुटका तयार झाला तर समजायचं की आपलं तेल व्यवस्थित पडलेलं आहे. जर पिठाचा मुटका होत नसेल तर यामध्ये आपण थोडंसं अजून तेल घालू शकतो. यानंतर आपल्याला इथे पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ मळताना आपल्याला एकदम कडक गरम पाण्याचा वापर करायचा आहे. इथे जर आपण थंड पाण्याचा वापर केला तर आपली चकली बिघडते. थोडं थोडं पाणी घालून आपल्याला पीठ व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे आणि आपल्याला हे पीठ असंच गरम गरमच व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. हाताच्या मदतीने आपल्याला हे पीठ व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. आपलं पीठ आता व्यवस्थित मळून होत आलेलं आहे.
आपल्याला आपल्या पिठाची कन्सिस्टन्सी ही अशी ठेवायची आहे, जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही. पिठाला आपल्याला पाच मिनिटं भिजू द्यायचं आहे. हे पीठ जास्त वेळ भिजू द्यायचं नाही आहे, नाहीतर आपली चकली बिघडू शकते. यानंतर आपल्याला पिठाचा थोडासा गोळा तयार करून घ्यायचा आहे आणि आपल्या सोऱ्यामध्ये हे मिश्रण आपल्याला घालायचं आहे. यानंतर आपल्याला व्यवस्थित छोट्या छोट्या चकल्या तयार करून घ्यायच्या आहेत. आपण पाहू शकतो आपल्या चकल्या व्यवस्थित अशा तयार होत आहेत आणि मस्त याला काठीही आलेले आहेत. चकली तयार करताना आपल्याला छोटी चकली तयार करायची आहे, म्हणजे तेलामध्ये टाकताना ती तुटणार नाही. आणि आपल्याला चकलीची शेवटची बाजू व्यवस्थित अशी पॅक करून घ्यायची आहे, म्हणजे तेलामध्ये घातल्यावर ती उकलणार नाही. चकली तेलामध्ये घालताना तेल आपलं बऱ्यापैकी चांगलं गरम झालेलं पाहिजे, कारण थंड तेलामध्ये जर आपण चकली घातली तर ते तेल पिते. चकली आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवर व्यवस्थित तळून घ्यायची आहे. चकली तळायला वेळ लागतो. जर आपण हाय फ्लेमवर चकली पटकन काढून तळून घेतली तर ती खराब होते, चकलीची चवही बिघडते आणि चकली नरमही होते. आणि आपली मस्त खुसखुशीत खमंग चकली तयार आहे. आपली चकली व्यवस्थित अशी खुसखुस झालेली आहे. आपण पाहू शकतो याचा आवाजही मस्त येत आहे आणि अजिबात कडकही नाही झालेली. ही चकलीची रेसिपी तुम्हीही नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली असल्यास करून पहा आणि मला कमेंटमध्ये सांगा कशी झाली होती ते. Thank you.